दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव आकाश नारायण सनस.
गाव आपलं कुठलं आहे?
आम्ही आहे साताराचे. सातारामध्ये खावली म्हणून गाव आहे, पुनर्वसन. वाईच्या वरती आपलं रेणावळ म्हणून आहे, तिथलेच आहे आम्ही. आता राहायला मुंबईला असतो.
मुंबईला काय करताय?
मुंबईला मी कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज आहे, त्यामध्ये प्राध्यापक आहे. मुलांना चित्रकला हा विषय शिकवतो.
चित्रकला शिकवताय.
हां.
आणि आज सरपंचवर कोणाचं चित्र साकारताय?
आमचे मित्र सूरज वाडकर यांनी आम्हाला जवळजवळ 3-4 वर्ष मागं लागलेत आमच्या, की गावी येऊन आमच्या सरपंचसाठी तुम्ही रंगरंगोटी करा, आपला महाराष्ट्राचा मुख्य सण बैलपोळा म्हणून. आणि त्यांनी ह्या वर्षी त्यांचीच थीम आहे, सगळं त्यांचंच आहे. सरपंच बैलाचे मालक पैलवान विलास देशमुख यांचं त्यांनी मला साकारायला लावले चित्र. पूर्ण प्रयत्न केलेला आहे.
मित्रांनो, पाहू शकता, पूर्ण म्हणजे स्केचिंग वगैरे डिटेलिंग सगळं पाहू शकता याच्यावर. आणि दादांच्या हातात हा फोटो आहे विलास दादांचा. हा फोटोशी अगदी तंतोतंत मिळतो जुळतं असं चित्र काढले दादांनी. दादा, काय सांगाल, म्हणजे एक म्हणजे पहिल्यांदाच काढताय का तुम्ही असं बैलाच्या ह्याच्यावर चित्र काय?
लहानपणी आमच्या आमच्या घरी बैलजोडी होती बाबांची आमच्या. त्यावेळेस इतकं ॲक्च्युली त्यावेळेस जमत नव्हतं काम एवढं. त्यावेळेस भांडणं व्हायचीत की मला दे, मला दे. आणि आज अक्षरशः मुंबईवरून फक्त बैलावरती चित्र काढण्यासाठी, बैल म्हणताच येणार नाही ॲक्च्युली, महादेवाचा अवतार आहे खरंच, म्हणजे शब्द नाही येत बोलायला.
नंदी महादेवाचा नंदी.
मस्त, खूप धन्यवाद.
आणि एक काय असतंय म्हणजे कागदावर आपण जे पेंटिंग काढतो, कागद स्थिर राहतो.
राहतो, हां. ह्याच्यामध्ये
आणि बैलाची आपले ही स्किन म्हणजे आपलं कुणाला आपलं जरी आपलं साहजिकच आहे.
बरोबर.
आपल्याला पण अंगाला बोट लावलं किंवा आपली त्वचा थरथरली जाते.
बरोबर आहे, बरोबर.
आणि त्यातून पण तुम्ही एवढं डिटेलिंग काढले, काय सांगत त्याविषयी?
ह्याच्यावरती खरंच मोठा टास्क होता. ह्याच्यामध्ये प्रमुख आता ही जे आहेत कार्यकर्ते, यांनी बैलाला पकडले आहे, त्यापासून त्याला गोंजारण्यामुळे त्यामुळे तो हालत नाही येतो. म्हणजे तो टास्क त्यांनी त्यांच्यामुळे इझी झाला. तर त्यांचे खरंच आभार आणि संधी दिली मला इथं येण्याची. सूरज वाडकर, thank you.
आणि बाकीच्या नंदींवर कुठलं कुठलं कोणाचं चित्र असणार आहे किंवा काय, बाकीचे जे नंदी आहेत सरपंचवर किंवा छोटा सरपंच म्हणा, तो आपला शंभू.
आता प्रमुख आता मेन मुख्य तर आम्हाला हाच हाच दिला, ह्याच्यावरतीच तुम्ही म्हणायचे काय करायचे ते करा. आणि बाकीचे आहेत ते छोटे कलाकार आहेत, त्यांनी साकारलेलं आहे.
आणि पलीकडच्या सरपंचच्या पलीकडच्या बाजूला काय असणार आहे?
त्या साईडला आपल्या पैलवान ग्रुपचा जो लोगो आहे तो असेल.
हो, म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे सचिव आहेत विलासदादा देशमुख यांचा जो पैलवान ग्रुप आहे त्याच्याबद्दल असणार आहे.
हां, ते त्यांच्याबद्दल असेल. त्याच्याबद्दल असेल.